तारीख 24 नोव्हेंबर 2024. 2025च्या IPLसाठी ऑक्शन सुरू होतं. रिषभ पंतवर बोली लावली जात होती. दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात पंतसाठी बिडिंग वॉर सुरू होतं. आकडा 20 कोटींपर्यंत गेला. तेव्हा दिल्ली कॅपिटल्सनं राईट टू मॅच कार्ड वापरण्याचं ठरवलं. नियमानुसार ऑक्शनरनं हायेस्ट बिडर असलेल्या लखनौला त्यांची फायनल बिड विचारली. लखनौच्या टेबलवरून उत्तर आलं, 27 कोटी. सगळ्यांनाच धक्का बसला. सगळ्यांचं लक्ष दिल्लीकडे लागलं. दिल्लीकडून उत्तर आलं, नो. आणि रिषभ पंत लखनौचा प्लेअर बनला तब्बल 27 कोटी रुपयांमध्ये. ही डील झाल्यानंतर लखनौचे मालक sanjiv goenka यांच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल दिसत होती. त्यांना हवा असलेला प्लेअर त्यांनी मिळवला होता. कट टू 19 मे 2025, लखनौ विरुद्ध हैदराबाद, do or die match. या मॅचमध्ये लखनौचा 6 विकेट्सनं पराभव झाला आणि टीम लीग स्टेजमधूनच बाहेर गेली. सलग दुसऱ्या सीझनमध्ये लखनौची टीम प्लेऑफमध्ये पोहोचू शकली नाही. या मॅचमध्ये पंत फक्त 7 रन्स करून आउट झाला. तो आउट झाल्यानंतर स्टँड्समध्ये बसलेले गोयंका लगेच उठून ड्रेसिंग रूममध्ये निघून गेले, कुणाशीही न बोलता. त्यांच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. गेल्या 4 वर्षांपासून हाच सीन आहे. गोयंका मोठ्या आशेनं प्रत्येक मॅच पाहायला स्टेडियममध्ये येतात, स्टँड्समध्ये बसतात, पण त्यांच्या हाती येते निराशाच. 4 वर्षांपासून त्यांची ना टीम चालतीये ना त्यांचे प्लेयर्स. या सगळ्यामध्ये नुकसान होत आहे ते sanjiv goenka यांचं. कसं तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Sanjiv Goenka आणि क्रिकेट हे रिलेशनशिप तसं फार जुनं, म्हणजे 2016 पासूनचं. त्या वर्षी त्यांनी रायझिंग पुणे सुपर जायंट्स नावाची टीम विकत घेतली. पहिल्या सीझनमध्ये गणल्यानंतर पुण्याच्या टीमनं दुसऱ्या सीझनमध्ये धुव्वा केला. टीम फायनलपर्यंत गेली, पण फायनलमध्ये मुंबईच्या हातून पराभव झाला. पुण्याची टीम IPLचे 2 सीझन खेळल्यानंतर डिझॉल्व्ह करण्यात आली. पण गोयंका हे कट्टर स्पोर्ट्स प्रेमी. आपली एखादी क्रिकेट टीम असावी असं त्यांना नेहमीच वाटायचं. 4 वर्षांनी गोयंका यांच्याकडे दुसरा चान्स आला. 2022च्या IPLमध्ये जेव्हा 2 नव्या टीम्स ॲड करण्यात आल्या तेव्हा त्यांनी लखनौची टीम विकत घेतली, तब्बल 7,090 कोटी रुपयांची बोली लावून. तेव्हापासून त्यांनी या टीमकडे आपलं पूर्ण लक्ष दिलं. ही टीम सक्सेसफुल करण्याचं त्यांचं ध्येय होतं. त्यांनी ऑक्शनमध्ये मोठमोठे प्लेयर्स घेतले, गंभीर झेरीसारखे कोचेस आणले, पण फायदा झाला नाही. टीम एकदाही फायनलपर्यंत पोहोचू शकली नाही. गेल्या सीझननंतर त्यांनी टीम रिबिल्ड केली. कॅप्टन बदलून पाहिला तरीही हाती निराशा झाली. टीम यावर्षीही प्लेऑफमध्ये पोहोचू शकली नाही. या सगळ्यामध्ये sanjiv goenka यांचं मोठं नुकसान झालं. 2025च्या IPL ऑक्शनमध्ये लखनौ सुपर जायंट्सनं रिषभ पंतवर 27 कोटींची बोली लावली होती. तो IPLच्या इतिहासातला सगळ्यात महागडा प्लेअर ठरला. त्यामुळे या सीझनमध्ये सगळ्यांनाच त्याच्याकडून मोठी अपेक्षा होती. पण पंत या सीझनमध्ये प्रचंड फेल गेला. या सीझनमधल्या त्याच्या परफॉर्मन्सवर नजर टाकली तर आकडेवारी धक्कादायक आहे.
पंतनं IPLच्या या सीझनमध्ये 12 मॅचेस खेळताना फक्त 135 रन्स केलेत, 12चा ॲव्हरेज आणि 100च्या स्ट्राईक रेटनं. म्हणजेच लखनौच्या फ्रँचाईजला त्याचा एक रन तब्बल 20 लाख रुपयांना पडलाय. हा पंतच्या करिअरमधला सगळ्यात खराब IPL season आहे. 2017पासून प्रत्येक सीझनमध्ये त्यानं 300पेक्षा जास्त रन्स मारलेत, पण या सीझनमध्ये तो 150 रन्सचा आकडा अजून तरी ओलांडू शकलेला नाही. हे सगळं कधी? तर पंत IPLच्या इतिहासातला सगळ्यात महागडा प्लेअर ठरला तेव्हा. आता पंत या सीझनमध्ये फ्लॉप झाला म्हणजे पुढच्या सीझनमध्ये त्याला चान्स मिळणार नाही असं होतो का? तर नाही, तो पुढचा सीझनही खेळणार. लखनौनं त्याला रिलीज केलं तरी दुसरी टीम त्याच्यावर बोली लावणार. पण ज्या दर्जाचा प्लेअर आहे ते पाहता कदाचित त्याच्यासाठी पुन्हा बिडिंग वॉर सुरू झालं तर आश्चर्य वाटायला नको. मग त्याच्या या खराब परफॉर्मन्समुळे नुकसान कुणाचं होत आहे? तर sanjiv goenka यांचं. पंतला एका सीझनसाठी 27 कोटी मिळालेत. हे IPL जिंकल्यावर पूर्ण टीमला मिळणाऱ्या प्राईज मनीपेक्षाही जास्त आहेत आणि लखनौची टीम लीग स्टेजमधूनच बाहेर गेली आहे. आता sanjiv goenka यांनी ऑक्शनमध्ये फक्त रिषभ पंतवरच पैसे खर्च केले होते का? तर नाही. लखनौनं सीझन सुरू व्हायच्या आधी निकोलस पुरनला रिटर्न केलं तब्बल 21 कोटी देऊन. म्हणजेच टीमनं दोन बॅटर्सवरच 48 कोटी खर्च केले होते. त्यामुळे झालं काय, तर फ्रँचाईजला बाकी प्लेयर्सवर जास्त पैसे खर्च करता आले नाहीत. यामुळे प्रॉपर बॅलन्स टीम बिल्डच होऊ शकली नाही. यातच लखनौच्या टीमला इंजुरीचाही मोठा फटका बसला. लखनौनं पेसर मयंक यादवला 11 कोटींना रिटर्न केलं, पण इंजुरीमुळे तो फक्त 2 मॅचेस खेळू शकला. लेफ्ट आर्म पेसर मोहसिन खानला 2 कोटींना रिटर्न करण्यात आलं, तो पण सीझन सुरू व्हायच्या आधी इंजर्ड झाला आणि पूर्ण सीझनमधूनच बाहेर गेला. आवेश खानला 9.75 कोटी रुपयात खरेदी करण्यात आलं होतं, पण तो सुद्धा गुडघ्याच्या इंजुरीमुळे 100% फिट नव्हता. त्यामुळे सीझनमधला त्याचा परफॉर्मन्सही खास राहिला नाही. ऑलराऊंडर मिशेल मार्शला 3.4 कोटी रुपयात टीममध्ये घेण्यात आलं, पण तोही इंजुरीमुळे फक्त बॅटर म्हणूनच खेळू शकला. एकीकडे पंत आणि पुरनसारख्या बॅटर्सवर एवढे पैसे खर्च केल्यामुळे लखनौ आधीच इनएक्सपिरियन्स्ड बॉलिंग लाईनअप घेऊन खेळली. त्यातच मेन बॉलर्स इंजुर्ड झाल्यानं टीमची बॉलिंग आणखीनच गणली. Rishabh Pant आणि निकोलस पुरन हे दोघंही मिडल ऑर्डर बॅटर्स आहेत, पण या दोघांवरच प्रचंड पैसे खर्च झाल्यामुळे टीम प्रॉपर ओपनर घेऊ शकली नाही. यामुळे लखनौची पॉवर प्लेमधली बॅटिंगही हुकली. थोडक्यात सगळ्यात महागडा प्लेअर आपल्याकडे घेण्याच्या नादात लखनौच्या टीममध्ये एक गोष्ट नव्हती, ती म्हणजे बॅलन्स. साहजिकच पैसे खर्च झाले ते गोयंका यांचे. अर्थात ब्रँड्स आणि डील्समधून हे पैसे पुन्हा कमावता येतील, पण यामुळे टीम बांधता न आल्याची इमेज मात्र गोयंका यांच्यासोबत जोडली गेली. मुळात पैशांपेक्षा मोठा विषय हा इमेजचाच आहे. मागच्या वर्षी IPLमध्ये मॅच हरल्यानंतर गोयंका यांचा त्यावेळेचा कॅप्टन KL Rahul याला सगळ्यांसमोर रागवतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. अनेकांना गोयंका यांची ही वागणूक आवडली नाही. त्यानंतर त्यांनी राहुलला घरी जेवायला बोलवलं, सगळं काही सुरळीत असल्याचं भासवलं, पण याचा पुरेसा परिणाम झालाच नाही, कारण त्या सीझननंतर राहुलनं लखनौची साथ सोडली. आता IPLमध्ये मॅच झाल्यावर टीम ओनर्सनं ग्राउंडवर येणं, प्लेयर्सशी बोलणं हे काही नवीन नाही. जवळपास प्रत्येक टीम ओनर्स हे करतात. पण Sanjiv Goenka यांचा व्हिडिओ व्हायरल होतो तो रागावतानाचा, चिडून निघून जातानाचा. राहुलचंच उदाहरण घ्यायचं झालं तर राहुलसाठी हा सीझन चांगला गेला. त्याला दिल्लीची कॅप्टन्सी मिळाली नसली तरी त्याचा परफॉर्मन्स मात्र कडक राहिला. त्यातही राहुलची सगळ्यात भारी इनिंग आली ती लखनौच्या विरुद्ध. त्या मॅच नंतर राहुलनं गोयंकांशी बोलायला नकार दिला आणि तो त्यांचा मोठा अपमान समजला गेला. ज्यांनी IPLच्या इतिहासातली सगळ्यात महागडी टीम घेतली, ज्यांनी IPLच्या इतिहासातला सगळ्यात महागडा प्लेअर घेतला, त्यांना भर मैदानात हवा तो रिस्पेक्ट मिळवता आला नाही का, हा प्रश्न विचारला गेला. लखनौची प्रत्येक मॅच झाल्यानंतर गोयंका मैदानावर जायला लागले, प्लेयर्सला थांबवून त्यांच्याशी बोलायला लागले. त्यांचा रिषभ पंत सोबतचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता. व्हिडिओमध्ये मॅच संपल्यानंतर गोयंका पंत सोबत काहीतरी बोलताना दिसत होते. यावेळी पंत एकदम तणावात होता. या सगळ्याचा परिणाम गोयंका यांच्या इमेजवरती झाला. ते प्लेयर्सवर चिडतात, गरजेपेक्षा जास्त इंटरफेअर करतात असं चित्र बनायला लागलं. अनेकांनी रिषभ पंतच्या खराब फॉर्मसाठी गोयंका यांना जबाबदार धरलं. गोयंका यांच्यामुळे पंत प्रेशरमध्ये येऊन खेळतोय, त्यामुळे त्याचा परफॉर्मन्स खराब होतोय असाही आरोप झाला. मुळात प्लेयर्सच्या खेळात किंवा निर्णय प्रक्रियेत इंटरफेअर करण्याचा गोयंकांचा विषय जुनाच आहे. त्यांनी आधी धोनीला कॅप्टन्सीवरून बाजूला केलं, मग त्यांचा राहुलशी वाद झाला आणि नंतर पंतसोबत रागात बोलतानाचा व्हिडिओही त्यांचाच व्हायरल झाला. भारतीय विकेटकीपर वर्सेस Sanjiv Goenka हे चित्र उभं राहिलं ते यामुळेच. या चित्रात यंदा भर पडली ती रिषभ पंतची. Sanjiv Goenka यांचं स्वप्न आपल्या कंपनीला स्पोर्ट्स ब्रँड म्हणून मोठं करण्याचं आहे. त्यांनी फक्त क्रिकेटमध्येच नाही तर फुटबॉलमध्येही पैसे लावलेत. कोलकात्याच्या मोहन बागान फुटबॉल क्लबमध्ये गोयंका यांच्या RPSG ग्रुपचे 80% शेअर्स आहेत. शिवाय त्यांच्या IPL व्यतिरिक्त इंग्लंडच्या द 100 आणि साऊथ आफ्रिकेच्या T20 लीगमध्येही टीम्स आहेत. पण IPL सारख्या क्रिकेटच्या सगळ्यात मोठ्या लीगमध्ये 4 वर्षात एवढे पैसे लावूनही गोयंका यांच्या हाती यश म्हणावं तर शून्य आहे. अर्थात हे यश ट्रॉफी किंवा पैशात मोजलं जात नाही, ते मोजलं जातं इमेजमध्ये. उदाहरण म्हणून सांगायचं तर विजय मल्ल्यांचंच बघा. साहेबांनी टीमची ओनरशिप सोडून जमाना झाला, पण आजही RCB जशी कोहलीची टीम म्हणून लक्षात राहते तशीच विजय मल्ल्यांची टीम म्हणूनही. म्हणूनच म्हणलं या IPLच्या खेळात खरं नुकसान गोयंका साहेबांचं झालंय. तुम्हाला काय वाटतं, IPLच्या नादात Sanjiv Goenka फसले का, की पुढच्या सीझनला कमबॅक करतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि IPLबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.